आपण बघताय पहिल्यांदा फेस्टिवल मध्ये बांबू चिकन आणि पोपटी. छोटं छोटं आपलं सबस्क्रायबर.
म्हणायला हरकत नाहीये.
नमस्कार मंडळी, मी मोहित Koli, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, मी आज आलोय ट्रॉम्बे कोलीवाड्यामध्ये. तर आज आहे ट्रॉम्बे कोलीवाड्याचा फेस्टिवल, ट्रॉम्बे कोळीवाडा फेस्ट 2024 आज आहे. तर आपण आज तोच एक्सप्लोर करणार आहोत. बघूया आपली Aagrikoli संस्कृतीची खाद्यपदार्थ आपल्याला बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्यासोबत बघा व्यंकटेश Koli, रोशन ठाकूर आणि एक पनवेलकर आहे, तो पाटील आलाय. तर चला व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच Aagrikoli कंटेंट टाकत असतो आपल्या चॅनलवर. तर मंडळी, आपला मित्र आहे हितेन Koli, ट्रॉम्बे कोलीवाड्याचा, त्याने आपल्याला बोलवलं आहे या फेस्टिवलमध्ये. काय बोलशील, कसा असणार आहे या वर्षीचा फेस्टिवल?
या वर्षीचा आमचा फेस्टिवल हा पाचवा वर्ष आहे आता.
पाचवं वर्ष आहे काय?
हा, तर आता ही आता पहिले असेल रॅली, इनॉग्रेशन बिक सगळं असेल, मग नंतर हा रॅली निघेल वाजत गाजत.
आणि पहिले रॅली निघाल काय? वाजत गाजत. अच्छा, आणि त्याच्यानंतर
मग फ्युजन आपलं Koli फ्युजन असतंय.
Koli फ्युजन.
त्याच्यानं आपलं म्हणजे Koli ड्रेसमध्ये पब्लिक असतंय, म्हणजे पोरा पोरी Koli ड्रेसमध्ये वेस्टर्न Koli मारतन काय इंडो Koli मारतन, कोणता तरी तुम्हाला बघायला पण भेटतील पुढे असे.
बरोबर बरोबर. हां हां, बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला आता सर्व काय आहे ते नंतर बघायला भेटेल. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आम्हाला येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा येलकोट. तर मंडळी, समोर बघताय ट्रॉम्बे कोली फेस्टचा एंट्रन्स गेट आहे. बघा किती मस्त सुंदर एकदम सजवलाय. बघा पापलेट आहे, शेवांड आहे, या साईडला चिंबोरा आहे आणि वरती बघा ट्रॉम्बे कोली फेस्ट 2024.
मंडळी, खंडोबा आणि मालसा आणि त्याच्यामध्ये छोटा नाखवा आणि छोटी नाखवीण आहे बघा. मोरया! जय जय मल्हार.
चला मंडळी, आता एंट्री करतोय आपण. ते बघताय तुम्ही, स्टॉल दिसतंय तुम्हाला, हे बघा 100 रुपये प्राइस टाकू.
मंडळी, वरती बघा सर्व मासे ठेवलेले आहेत आणि सर्व स्टॉल, भरपूर स्टॉल लागलेले आहेत. तर मंडळी, तुम्ही समोर बघताय हे सर्व सी फूड काउंटर आहेत. तर मंडळी, पहिलाच आहे माऊली समर्थ. बघूया काय काय स्पेशालिटी आहे. ताई, स्टॉल नंबर का आपला? 1, स्टॉल नंबर 1. तुमच्याकडे काय काय स्पेशल आहे?
सुरमई आहे, रावस आहे, पापलेट आहे, खेकडे आहे, बांगडा, बोंबील, मांदेली, कोलंबी.
हे बघा, भरपूर डिशेस आहेत, भरपूर. म्हणजे मंडळी, समोर बघताय एकविरा कॅटर्स आगरी तडका. ताई, स्टॉल नंबर काय? स्टॉल नंबर 3. तर सबस्क्रायबर आहो, बघता व्हिडिओ, माझ्या व्हिडिओ बघता तुम्ही? हा? चालेल चालेल, असंच बघत राहा, असाच प्रेम राहू द्या. आणि तुमच्याकडे काय काय स्पेशालिटी काय आहे? Sea food.
आपले लोकांचे सगळे फिश वगैरे.
बरोबर बरोबर. आणि ते आपल्याला दिसते शेवांड. शेवांड बघा किती मोठी आहे. पापलेट आहे.
1 किलोच्या वरती असेल हे.
1.5 किलोचे, 1.5 किलो.
ही किती किलोची आहे? 1.5 किलोची.
आज मी
1.5 किलोची शेवांड आहे बघा. आणि पापलेट आहे, बांगडा आहे. मंडळी, समोर बघताय आपली कोल्यांची बोट. प्राजक्ता नाव आहे बोटीचा.
प्राजक्ता नाव आहे, आमच्या दादाच्या बोटीचंच नाव आहे प्राजक्ता.
तुमच्या दादाची बोट आहे का? अच्छा अच्छा. आता आपल्याला काय काय तुमच्या स्टॉलवर आहे ते सांगा.
बांगडा फ्राय आहे, हा मसाला पापलेट फ्राय आहे, हा भरलेला पापलेट आहे,
बांगडा फ्राय, मसाला पापलेट फ्राय, तळलेल भरलेला पापलेट,
हा बोंबील आहे आपला.
बोंबील, बोंबील फ्राय,
हा हे स्क्वीड,
स्क्वीड आहेत,
हे रावसची करी आहे, कोलबी, हे शिंपल्या, शिंपल्या, हा जवळा आहे, ही मांदेली, ही मांदेली, मांदेली आहे, कोलबी आहे.
रावशी करी, कोलबी आहे, शिंपल्या, जवला आपण कोलिम बोलतो त्याला. हे काय मांदेली, मांदेली फ्राय आहे. ही कोलंबी बिर्याणी आहे, प्रॉन्स बिर्याणी,
हे ना कर्दी असते ना आपल्या आंबारचे पॅटीस आहेत ते.
आंबारीचे पॅटीस. हे बघा, पहिल्यांदाच बघायला भेटलेत कर्दी आंबारीचे पॅटीस आणि
चिंबोरी आहे, स्टफ चिंबोरी.
लॉलीपॉप. लॉलीपॉप चिकनचे आहेत ना लॉलीपॉप?
हे लॉलीपॉप चिकनचे, हे चिंबोरी आहे भरलेली आणि
चिंबोरा आहे बघा, भरलेला भरलेला चिंबोरा आहे, भरलेला चिंबोरा दिसतोय.
आणि एक वेगळी सुरमई आहे, छोटी सुरमई येते ना आपली.
छोटी सुरमई, हा सुरमई बघताय, सुरमई फ्राय मस्त एकदम सजवल्या डिशेस.
ह्या कोलिमच्या वड्या आहेत ह्या कोलिमच्या वड्या, ही आगरी कोळी लोकांची ओळख.
कोलमाच्या वड्या नाही, ही आपली भाकरी आणि हे वडे नाही, याला काय बोलतात वड्याला?
आणि हे बघ कोंबडी वडे, पण ते आपले नाही, आपली स्पेशालिटी
कोंबडी वडे ना. आपली स्पेशालिटी म्हणजे भाकरी नाही, आपली स्पेशालिटी भाकरी आहे. तर एवढ्या सगळ्या डिशेस आहेत आपल्याकडे आपल्या या स्टॉलवर, ताईच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. जर तुम्ही आलात ट्रॉम्बे कोली फेस्टला, सर्वांनी नक्की या या स्टॉलवर. बोला बोला तुम्ही.
नुसतं येऊ नका, येऊन खाऊन पण जावा.
हो हो, बरोबर बरोबर. येऊन खाऊन पण जा, सर्व डिशेस ट्राय करा तुम्ही कशा लागतात आणि त्या मला कमेंट करून सांगा. मंडळी, समोर बघताय जाल लावलाय, जालन बघा चिंबोरी अटकली, चिंबोरी.
Mumbai ची
<laughs> हे काय चिंबोरी आण माकली आहे.
थोडंसं देणार आहे.
मंडळी, समोर बघताय कोल्यांचा किनारा स्टॉल आहे.
तरी गावकऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर
बघूया इथे काय काय स्पेशल आहे.
आतमध्ये यायचं आहे आणि जागा पकडून घ्यायची आहे.
इथे काका आहेत बघा, आपला Koli ट्रेडिशनल लुक मध्ये नंगोटा घातलाय, आपला टोपी घातली, Koli टोपी. एकदम मस्त, एकदम मस्त दिसता तुम्ही. तर आपल्याकडे काय काय स्पेशल आहे? बांगडा पापलेट फ्राय आहे, प्रॉन्स कोलबी आहे, स्टफ माकले आहे का, सुरमई आहे, जवलावडी आहे, गाबोली आहे, प्रॉन्स पॅटीस, आपली भाकरी आहे, कोंबडी वडे आहे, फिश थाली आहे काय, हे काय बांगडा ना, बांगडा, प्रॉन्स बिर्याणी आहे,
जवलावडी आहे, गाबोली आहे, प्रॉन्स बिर्याणी, चिकन आहे,
चिकन लॉलीपॉप आहे.
चिकन लॉलीपॉप आहेत. हे काय बोंबील ना?
बोंबील आहे.
बोंबील आहेत.
चिकन बिर्याणी आहे.
चिकन बिर्याणी आहे.
जवळा आहे, सुका जवळा.
सुका जवला आहे, आपण याला कोलिम बोलतो. तर एवढ्या सगळ्या डिशेस आहेत, तर नक्की विजिट करा कोल्यांचा किनारा. तुमचा स्टॉल नंबर काय आहे? 4 ना? स्टॉल नंबर 4 ना? नक्की विजिट करा. चला मंडळी, आपल्याला मित्र भेटलं, छोटं छोटं आपलं सबस्क्रायबर आणि व्हिडिओ बघता हो ना आपल्या, कसे असतात मग? मस्त नाही? अशाच बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा आपल्याला. कुठले तुम्ही? इथलेच ना, ट्रॉम्बे कोलीवाड्याचे? चालेल चालेल. नाव काय तुमचा? साहिल. तुझा?
पियुष.
पियुष. तुझा?
साई.
साई. नक्की ही पण व्हिडिओ बघा आणि सर्वांना शेअर करा. बोला एकविरा माते की जय. मंडळी समोर बघताय stall number 5, spicy sea food corner. यांच्याकडे बघूया काय काय स्पेशल आहे. आपल्याला सर्वात पहिल्यांदा इथे खेकडा चिंबोरा दिसतंय बघा. आपली भाकरी आहे, चिकन फ्राय, चिकन बिर्याणी. तर इथे ताई आहेत.
सुरमई मसाला ना?
ताई, आपल्याकडे काय काय स्पेशल आहे? स्पेशल बरोबर
बघताय तुम्ही प्रॉन्स बघताय,
सुरमई फ्राय आहे.
बरोबर.
तुम्हाला रावसची तुकडी बघताय मंडळी तुम्ही.
भरपूर डिशेस आहेत, नावं सांगून कमी पडतील एवढ्या डिशेस आहेत इथे बघा. आणि एक युनिक युनिक सर्व डिशेस आहेत, एकदम मस्त. कोंबडी वडे ना, कोलिम वडी.
कोलिम वडी.
कुठली कोलिम वडी? ही कोलिम वडी. जवला पण बोलतात, कोलिम पण बोलतात.
जवला वेगळा, कोलिम वेगळी.
जवला वेगळा, आम्ही जवल्यालाच कोलिम बोलतो.
नाही, जवला वेगळा, कोलिम खूप बारीक, तोच प्रकार पण खूपच बारीक.
बारीक बारीक हा, आणि जवला थोडा मोठा असते.
मोठा हा जवला, हा थोडा मोठा.
अच्छा अच्छा, हा जवला ना, फरक बघा, हा जवला वडी आणि हा कोलिम वडी, दोन्हीमध्ये.
जवला समुद्रातली मच्छी आणि कोलिम आग्रातली मच्छी, असा फरक आहे.
हो हो, असं आहे का? हा बरोबर, असा फरक आहे का? अच्छा अच्छा, मला पण आताच समजलं. <laughs> नाव काय तुमचं?
माझा लक्ष्मण Koli, Trombay koliwada.
लक्ष्मण Koli. कुठले तुम्ही? Trombay कोलीवाड्याचेच. नक्कीच इथे विजिट करा, इथे पण भरपूर डिशेस आहेत, युनिक युनिक डिशेस आहेत, नक्की ट्राय करा. चला thank you. मंडळी समोर बघताय एकविरा सी फूड हा स्टॉल आहे, बघूया इथे काय काय स्पेशल आहे. मंडळी समोर ताई आहेत. ताई नाव काय तुमचं?
निशा वैती.
निशा वैती. तुम्ही इथल्याच ट्रॉम्बे कोलीवाड्याच्या.
इकडच्याच आहे.
मग काय काय तुमचे स्टॉलवर स्पेशल काय काय आहे?
हा, ट्रॉम्बे स्पेशल आहे, सर्व स्पेशल आहे.
सर्व स्पेशल आहे ना?
हा, हे जवला पापड आहे.
काय काय एक एक आपल्याला सांगा. जवला पापड, हे काहीतरी नवीन बघितलंय मी, जवला पापड.
हा, जवला पापड आहे.
दुसरा काय काय आहे?
प्रॉन्स बिर्याणी आहे, फिश बिर्याणी आहे,
प्रॉन्स बिर्याणी आहे, फिश बिर्याणी आहे,
चिकन आहे, वजडी आहे, खेकडा आहे, कोळंबी आहे, रस्सा, जवला रस्सा आहे.
चिकन वजडी, खेकडा, जवला रस्सा, फिश रस्सा आहे, बांगडा आहे. हे काय?
जवल्याची भजी आहे.
जवल्याची भजी, कोलमाची भजी.
कोलमाची.
हे काय?
कटलेट आहे.
कटलेट. कटलेट कसला आहेत?
कोलंबीचे.
कोलंबीचे काय? बारीक कर्दीचे, कर्दीचे. हा, बारीक कर्दीचे ना? कोलंबीचे आहेत काय? बारीक कोलंबीचे, बारीक कोलंबीचे कटलेस आहेत. इथे बघा बोंबील आहेत.
सेल्फी काढते बघ मुलगी, तिला देऊ नये.
हे काय?
क्रॅब केला.
क्रॅब लॉलीपॉप ना? हे बघा क्रॅब लॉलीपॉप. मंडळी समोर बघताय Koli स्वाद हा स्टॉल आहे. इकडे बघूया काय काय स्पेशल आहे. मंडळी इथे दादा आहे. दादा नाव काय तुझा? रुपेश Koli. कुठले तुम्ही? इथलेच ट्रॉम्बे कोळीवाड्याचे ना? आणि तुमच्याकडे काय काय स्पेशल आहे?
आज आहे
क्रॅब,
क्रॅब मसाला, भरलेला पापलेट, साधा पापलेट, कोलंबी पॅटीस,
क्रॅब मसाला, भरलेला पापलेट, कोलंबी पॅटीस,
सुरमई फ्राय,
सुरमई फ्राय, हे काय कोलंबी, कोलंबी सुकी कोलंबी. अजून हे काय मांदेली, मांदेली फ्राय.
ते पॅटीस आहे कोलंबी.
हे कोलंबीचे पॅटीस. हे बोंबील आहे ना? हे बोंबील, तळलेला बोंबील, तळलेला बोंबील, लॉलीपॉप. भरपूर सारे डिशेस आहेत. नक्की विजिट करा इथे सुद्धा, एकतरी डिश इथनं खाऊन जा. मंडळी समोर बघताय Koli कट्टा हा स्टॉल आहे आणि समोर दादा आहे. दादा, दादा बघा Koli ट्रेडिशनल लुक मध्ये लंगोटा लावलाय, आपली लाल टोपी, Koli टोपी, एकदम मस्त दिसता तुम्ही. काय नाव काय?
मनोहर पाटील,
मनोहर पाटील. इथलेच ट्रॉम्बे कोळीवाड्याचेच?
Trombay koliwada. आमच्या स्टॉलचं नाव आहे Koli कट्टा.
Koli कट्टा. तुमच्याकडे काय काय स्पेशल आहे?
सर्व स्पेशल आहे आमच्याकडे, सर्व भरलेलं पापलेट आहे, भरलेलं पापलेट आहे, गाबोली रावताची, सुरमई आहे, रावस आहे, हे कोलंबी भजी आहेत, कोलंबी बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आहे, कोलंबी पॅटीस आहेत, भाकरी आहे, कोलंबी फ्राय आहे, हे बोंबील आहेत, शिंपलेचं कालवण आहे, रावसाचं कालवण आहे, मांदेली फ्राय, चिंबोरी, कोलंबी मसाला, लॉलीपॉप, चिकन मसाला, हे Koli वडे फेमस आणि हे भरलेले नल आहेत.
एक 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 आम्हाला डिश सांगा. सुरमई आहे, कोलंबी भजी आहे, कोलंबी बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी, कर्दी पॅटीस ना, भाकरी आहे, कोलबी फ्राय आहे, शिंपलेचा कालवण आहे, रावसाचा कालवण आहे, क्रॅब चिंबोरी आहे, अजून काय काय, कोलबी मसाला, लॉलीपॉप, कोंबडी वडे नल ना, हा स्क्वीड भरलेलं माकली, एवढे आयटम आहेत.
एवढे आयटम आहेत आमच्याकडे.
नक्की ट्रॉम्बे कोली फेस्ट मध्ये आलात नक्की या स्टॉलवर व्हिजिट करा. आणि इथे यांनी मस्त बनवलाय बघा, जाली लावली पूर्ण, पाग आहे बघा पाग, आणि पाग मध्ये सर्व मासे अडकलेत बघा, एकदम मस्त. इथे ताई, ताई नाव काय तुमचं?
माझं नाव रीता पाटील.
रीता, रीता पाटील.
पाटील.
तुम्ही इथल्याच ट्रॉम्बे कोलीवाड्याच्याच?
नाही, माहेर माझं. माहेर.
माहेर म्हणजे तुम्ही इथे आलात दादांच्या घरी. अच्छा अच्छा. हे तुमच्या वाईफ, ही तुमच्या वहिनी काय? अच्छा अच्छा. तुमचं नाव काय?
माझं कल्पेशा पाटील.
कल्पेशा पाटील. अच्छा अच्छा. दादा, दादा इथं ये. मंडळी दादा, दादा आपला सबस्क्रायबर आहे, सर्व व्हिडिओ बघतोस ना? कशा वाटतात व्हिडिओ? चांगले ना?
आपल्या गावातली ताई आहे, त्यांचा स्टॉल आहे हा. नक्कीच व्हिजिट करा तुम्ही इथे, मस्त स्टॉल पण मस्त सजवलाय. चला thank you. कसला पॅटीस आहे? कोलबीचा पॅटीस. कोलबीचा पॅटीस तलतय बघा आता. मंडळी तुम्ही ताईला ओळखतच अशीव, आपल्याच गावातली आहे, बापदेव पाड्यातली. <laughs> ताई नाव? मानवी, मानवी Koli. हा, करंजाचा. मंडळी समोर बघताय शेवडी, शेवडी तंदुरी, शेवडी तंदूर होता बघा, लॉबस्टर तंदुरी बघा मस्त. मंडळी बघताय समोर जंगल कुक हा स्टॉल आहे. बांबू चिकन, बांबू चिकन पोपटी, डबल मटका चिकन आपल्याला बघायला भेटते. फेस्टिवल मध्ये पोपटी बघायला भेटते बघा. अच्छा, आपल्याकडे काय काय स्पेशल आहे?
आपल्या इकडे बांबू चिकन आहे आणि पोपटी आहे.
बांबू चिकन, पोपटी.
हा, बांबू चिकन आणि पोपटी.
आपण बघताय पहिल्यांदाच कुठल्या तरी फेस्टिवल मध्ये बांबू चिकन आणि पोपटी मी तर पहिल्यांदाच बघतोय.
पोपटी बघता तुम्ही, मका आहे याच्यात.
फक्त आपल्याला ट्रॉम्बे कोली फेस्ट मध्येच आपल्याला बघायला भेटली. बघा पोपटी आहे.
आणि इथे बघा शेंगा आहेत, रताला आहे याच्यात,
हे काय?
बांबू चिकन आहे.
बांबू चिकन आहे.
अंडी आहेत. आणि हा बघता तुम्ही बांबू चिकन.
बाहेर काढलं.
अच्छा, हे बांबू आहेत ना?
आणि हे बघा खाली बघता तुम्ही बांबू, बेटाचे बांबू.
हा, हे बांबू आहे, त्याला कॉईल लावलंय कारण ते बाहेर आग लागते ना त्याला.
अच्छा अच्छा अच्छा.
चिकन बघताय तुम्ही
पोपटी,
ही बांबू चिकन आणि ही पोपटी.
आणि पोपटी बघताय तुम्ही.
पोपटी बघा. काय प्राइस आहे पोपटीची?
पोपटीची 300 रुपये पाव किलो.
300 रुपये पाव किलो, म्हणजे किलोच्या हिशोब.
पाव किलो, हा, किलोच्या हिशोबाने.
अच्छा अच्छा. आणि बांबू चिकन
300 रुपये किलो
बांबू चिकन पण सेम.
सेम किलोच्या हिशोबाने.
पोपटी आहे आणि बांबू चिकन ही सेमच आहे.
तर बांबू चिकनची प्राइस काय?
300 रुपये पाव किलो.
300 रुपये. अच्छा अच्छा. तुमचं नाव काय?
कीर्ती कोळी.
कीर्ती Koli.
हो.
तुमचा? प्रभात Koli. तुम्ही इथलेत ना?
भाऊ बहीण.
भाऊ बहीण आहे का?
हा.
चालेल चालेल. भाऊ बहिणींनी स्टॉल ओपन केलाय फेस्ट मध्ये, नक्की विजिट करा आणि पोपटी एकदा तरी खाऊन जा.
हा, नक्की खायला.
हा चालेल चालेल. चला धन्यवाद. मंडळी बघा आपले सबस्क्रायबरच भेटलेत. यांचा स्टॉल आहे पोपटीचा. आपले सबस्क्रायबर आहेत, सर्व व्हिडिओ बघताय ना? कसे वाटतात व्हिडिओ? मस्त ना? चालेल चालेल, असेच बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा. चालेल चला.
आज देखील आपल्याकडे बक्षीस आहेत
मंडळी समोर बघताय कोंबडी वडे बनवतायत काकी.
आणि काही थोडासा बदल केला होता. दरवर्षी सेल्फी पॉइंट आपला समोर असतो, तर सेल्फी पॉइंट.
हे बघा कोंबडी वडे. दादाने आपल्याला ओळख दाखवली. दादा दादा व्हिडिओज बघतास? हा बघतास ना आपल्या व्हिडिओज? Karanja Cha Koli.
आपली संस्कृती ही आपणच जपली पाहिजे. या आणि हे आमचे छोटे चिमुकले नाखवा नाखवीण, आमचं भविष्य या ट्रॉम्बे कोळीवाड्याचं, त्यांच्या हस्तेच आपण साहेब आमची परंपरा आहे, आम्ही टोपीने सन्मान करतो आमच्या ट्रॉम्बे कोळी फेस्टमध्ये. हा तुळस दे ना बाबू, दे साहेब, हे घ्या टोपी घाला साहेब. साहेब आमची कोळ्यांची शान आहे, कोळ्यांची आन आहे आणि ती या शान आपल्या मस्तकी आम्ही घालत आहोत. त्याचबरोबर मी गरुड साहेबांनाही टोपीचा प्रकार म्हटला तर तोच, त्यांनी घातली ती कायद्याची आणि ही आमच्या संस्कृतीची. हा पुढे साहेबांना द्या ना तुळस द्या साहेबांना इथे, गरुड साहेबांना, आणि मोमेंटो द्या इथे साहेबांना द्या. ठीक आहे साहेब, साहेबांना द्या. सर एक ग्रुप फोटो होऊन जाऊ दे. पहिले टोपी घालावी आमच्या मानाची. तसेच प्रभात आमचा वॉटर बॉय, हा साहेब प्रभात. आणि सर दरवर्षी आपण ही ट्रॉफीचा प्रकार बदलत असतो. गेल्या वर्षी खेकडा होता, मागच्या वर्षी खेकडा होता, यावेळी हे जे आहे ना हे खुबे आहेत, खुबे. अच्छा खुबे कोणाकोणाला माहिती आहेत? खुबे, खुबा, खुबा नाही खुबा, शिंपली म्हणतो आपण त्याला. हा पण सध्या यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे मुबलक प्रमाणामध्ये खुबे होते आणि खुब्यांची शेती करून करून भरपूर बरोबर ना आपण इथपर्यंत आलात. Thank you very much, आमच्या विनंतीला मान दिलाय साहेब. आता फक्त एवढंच करायचं आहे की आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे फेसचा नंतर. चालेल चालेल साहेब. गरुड साहेब, गरुड साहेब तर आमच्या गावातलेच आहेत, आमच्या घरातलेच आहेत. चला साहेब ऐक्याचा या जागा घ्या. जर जोरदार टाळ्या, काय टाळ्या, थंडी जर तुम्हाला थंडी उडवायची असेल ना तर तुम्ही टाळ्या वाजवू शकता आणि थंडी होण्याचा चान्स तुम्हाला इकडे सारखा सारखा मिळत राहील, याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
एकदम गॉडली फिलिंग येत होता.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. तर केक कापून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. Trombay Koli fest 2024, वर्ष पाचवे आणि अभिमानाचे. 10.
हा उत्सव सन्मानाचा, हा उत्सव अभिमानाचा. Trombay Koli fest 2024 पर्व पाचवे. अतिशय उत्साहात, अतिशय जल्लोषात आपल्या कार्यक्रमाची आपण सुरुवात केलेली आहे. अधिकृतरित्या आपण म्हणायला हरकत नाहीये की आपल्या या कार्यक्रमाची आज सुरुवात झालेली आहे. 5 दिवसापैकी आजचा हा पहिला दिवस सुरू झालेला आहे. आपला हा सण सुरू झालेला आहे, आपला हा जल्लोष सुरू झालेला आहे. कोणतेही संकट येऊ द्या, पण आपण त्यावर मात करून पुढे चालत राहायचं.
ते सर्व मंडळी बसलेली आहे बघा आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात.
एकविरा इव्हेंट यांच्या माध्यमातून.
तर मंडळी आता बघा मस्तपैकी मागवलाय सगळा, काय काय मागवलाय ते तुम्हाला दाखवतोय. आपली मंडळी सर्व बसली. हे बघा समोर स्टॉल आहे Koli स्वाद, तिथून मागवला आहे बघा. आपल्या मित्राचा स्टॉल आहे हितेन Koli. हे बघा काय काय मागवलाय. सुरमई, सुरमईचा आंबाट मागवलाय, सुरमई रस्सा, आपली भाकरी आणि बिर्याणी मागवली.
आणि पनवेल करणे जोरदार ताव मारलाय.
आणि पनवेलकरने झोर घेतली.
नाही पण मंडळी खरंच लय भारी आहे टेस्ट, जबरदस्त टेस्ट आहे.
कशी आहे टेस्ट? मस्त.
आपण इतर बिर्याणी खातो ना त्यापेक्षा खूप वेगळी टेस्ट आहे याची.
बरोबर
तर नक्की इथं या, व्हिजिट द्या आणि एकदा टेस्ट करा. त्यानंतर कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला.
बरोबर बरोबर.
चला आता आपण
तुम्ही टेस्ट केली, कशी वाटली?
मी केली, मला लय भारी वाटली, एकदम लाजवाब आहे टेस्ट एकदम.
आता मी पण टेस्ट करतोय, बघूया कशी वाटते. आणि तुम्ही पण नक्की इथे फेस्टिवलला आलात की नक्की ट्राय करा, एकतरी डिश ट्राय करा सर्व स्टॉल मधून. चला आता आपण खाऊन घेऊया पटापट. मंडळी समोर बघताय ओनेस्ट, हे काय आहे ते आता आपण जाणून घेऊ दादाच्याकडनं. तर दादा काय सांगाल याच्याबद्दल?
नमस्कार, माझं नाव प्रथमेश शेवेकर. आपण सगळे उरणकर, Karanja Cha Koli, तसे आम्ही हनुमान कोळीवाड्यातले कोळी.
हो हो.
तर आपण तुम्ही बघू शकता की हे ओनेस्ट ॲप आहे, त्याद्वारे आपण 499 मध्ये फक्त घर देणार आहोत.
अच्छा
तर इकडे बघू शकता तुम्ही, असे फक्त घर नसून असे खूप सारे प्राइजेस आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही
म्हणजे एक प्रकारे गिव अवे आहे तुमच्या ऍप कडून तुमच्या.
येस, हा गिव अवे, हा येस. तर तुम्हाला ॲप डाउनलोड करून, आपला ॲप डाउनलोड करून ई बुक परचेस करा आणि त्याच्यावरनं तुम्ही गिव अवे मध्ये पार्टिसिपेट होणार.
अच्छा अच्छा
तर तुम्हाला वीकली एक्साइटिंग प्राइजेस सुद्धा भेटतात, प्लस वीकली गोल्ड पण भेटणार आहे. आता ट्रॉम्बे कोळी फेस्टिवल आम्ही ऑफर चालू केले आहे, तर तिकडे तुम्हाला एक या 4 दिवसामध्ये 1 तोळं सोनं तुम्हाला भेटू शकतं.
अच्छा अच्छा अच्छा. एक तोळं सोनं.
1 तोळं सोनं देणार आहोत आम्ही.
अच्छा
तर जसं म्हणजे जसं हे आपल्या फेस्टिवलचाही लकी ड्रॉ असतो, त्याच्यानंतर आपला एक सेक्शन असणार आहे, त्याच्यामध्ये आपण सोनं देणार आहोत. तर आपण गोल्ड कॉईन देणार आहोत त्या ह्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा. Gold coin म्हणजे जो ज्याचा पहिला नाव येईल त्याला गिव अवे मध्ये,
yes येस, पहिला म्हणजे हा जे गिव अवे मध्ये ज्याचं नाव येईल ते आपण करणार आहेत.
ज्याचं नाव येईल त्याला गोल्ड कॉइन भेटेल.
हा,
आणि एक तोला सोना कोणाला भेटेल?
एक तोळं म्हणजे 5 दिवसात पूर्ण 1 तोळा सोनं देणार आहोत.
अच्छा अच्छा, 5 दिवसात.
जसं की पहिल्या 3 दिवसात आपण 1-1 ग्राम देणार आहोत, चौथ्या दिवशी 2 ग्राम, पाचव्या दिवशी 5 ग्राम, म्हणजे टोटल मिळून 1 तोळा सोनं आपण या.
अच्छा अच्छा अच्छा. एक तोला या 5 दिवसामध्ये तुम्ही गिव अवे ठेवलेला आहे, एक तोला सोना.
येस,
अच्छा अच्छा. तुझं नाव?
माझं नाव प्रथमेश शेवेकर.
प्रथमेश शेवेकर. तुझं नाव?
प्रीतम चव्हाण.
प्रीतम चव्हाण. चालेल चालेल, नक्कीच यांचा ऍप डाउनलोड करा, होनेस्ट ऍप, आणि गिव मध्ये पार्टिसिपेट करा. हे बघा, आपले गावातलाच प्रणित दादा आहे, त्याने सुद्धा याची ऍड केलेली आणि हे बघताय हे विनर होते त्यांच्या व्हिडिओ मधले. तर भरपूर सारे विनर झालेले आहेत बघा. तर नक्कीच पार्टिसिपेट करा तुम्ही ओनेस्ट ऍप डाउनलोड करून. चला, धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ बघता त्याच्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा आम्हाला पण बरं वाटतंय.
असंच सगळ्यांनी उरणकरांना सपोर्ट करा, सगळे उरणकर असेच मोठे होऊ.
हो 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 हो.
धन्यवाद.
हे पण उरणकर, आम्ही पण उरणकर.
येस.
तू कुठला? ट्रॉम्बेकर का? अच्छा अच्छा, हा ट्रॉम्बेचा आहे. चालेल, चला, धन्यवाद. मंडळी, आपले ट्रॉम्बे कोलीवाड्याचे सबस्क्रायबर भेटलेत. दादा, नाव का तुमचा?
माझं नाव हर्षद, हर्षद Koli.
हर्षद. हर्षद Koli.
आणि आम्ही ट्रॉम्बेतला नाही, मी मंडळा गावातला, पण आपल्याच घरातला आहे. आणि तुमचे ब्लॉग पण मी बघतो, Karanja Cha Koli.
अच्छा अच्छा अच्छा. बघ
मध्ये तुम्ही नारली पौर्णिमेतून टाकले, मस्त होता.
वर्सोव्याचा आणि गावातला पण टाकलेला.
हा, गावातला पण पहिला पहिला, नंतर मग वर्षाचा पहिला.
हा हा. तुमचं नाव?
यामिनी हर्षद Koli.
यामिनी हर्षद. चालेल चालेल, धन्यवाद.
हा,
असंच सपोर्ट करत राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
ओके.
आवडतात ना?
हा, मग म्हणून तर मग त्याला मी बोललो ना, त्याने सांगितलेलं आम्हाला इथे त्यांनी तुम्हाला रेफरन्स दिलेला, तर मी बोललो त्याचे ब्लॉग पण मस्त, तर आम्ही बघतो म्हणून.
हा. हो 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 हो. त्यांनीच बोलावलं मला.
हा.
तर तुला सुद्धा धन्यवाद.
चल निघतो आता, लेट झालाय मला पण.
धन्यवाद आल्याबद्दल तुझा.
चालेल चालेल, चल. चला तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आपण आज आलेलो ट्रॉम्बे कोलीवाड्यामध्ये ट्रॉम्बे कोली फेस्ट 2024 बघायला. आजचा पहिला दिवस होता आणि आजची डेट 31 जानेवारी आहे. तर हा जो फेस्ट आहे तो 4 फेब्रुवारीपर्यंत आहे, म्हणजे हा 5 दिवसाचा प्रोग्राम आहे. नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला असेल तर नक्कीच इथे व्हिजिट करा आणि हे सी फूड तुम्ही पण ट्राय करा, मला सुद्धा आवडेल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला.